आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी शाहूनगर जयसिंगपूर येथे झालेल्या जीवघेण्या तलवार हल्ला प्रकरणामधील तीन संशयित इसम जयसिंगपूर पोलिसांनी अनंतपुरा तालुका अथणी राज्य कर्नाटक येथून शिताफीने ताब्यात घेतले. जयसिंगपूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची कारवाई. फिर्यादी सुनील रामप्पा लमानी वय अठ्ठावीस राहणार नांदणी नाका धरणगुत्ती तालुका शिरोळ यांचेत व विनोद बाबू जाधव राहणार लमान वसाहत धरणगुत्ती यांचेमध्ये पैशाचे देवघेववरून काही दिवसांपूर्वी वाद झाला होता. सदर वादाचा राग मनात धरून दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे आपले शाहूनगर जयसिंगपूर येथील श्री मोबाईल शॉपी येथे आपल्या आईसोबत थांबले असता विनोद कासू पवार, विनोद बाबू जाधव, अरविंद बाबू पवार हे त्यांचे मोटरसायकलवरून फिर्यादी यांचे जवळ येऊन अ नंबर एक याने जुन्या भांडणाचा राग मनात धरून यातील फिर्यादी यांना शिवीगाळ करून सोबत घेऊन आले. तलवारीने फिर्यादी सुनील लमानी याचेवर जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने वार करून जखमी करून विनोद कासू पवार, विनोद बाबू जाधव, अरविंद बाबू पवार या हा त्यांच्या मोटरसायकलवरून पळून गेल्याने त्याप्रमाणे जयसिंगपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणचाळीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कायदा दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ तीनशे बावन्न तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा अतिसंवेदनशील असल्याने सदर गुन्ह्याच्या तपासाबाबत माननीय पोलीस अधीक्षक सह कोल्हापूर यांनी योग्य मार्गदर्शन करून आरोपी अटक करण्याबाबत सक्त सूचना दिलेल्या होत्या. सदरचे आरोपी हे कर्नाटक राज्यातील असल्याने त्यांचे शोधकामी वेगवेगळी तपासा पथक रवाना करण्यात आले होते. त्याप्रमाणे दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी जयसिंगपूर गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने त्या अनुषंगाने दाखल गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी नामे विनोद कासू पवार, अरविंद बाबू पवार, कालीबाग तांडा वय पंचवीस, दोघे राहणार विजापूर राहणार कर्नाटक, विनोद बाबू जाधव राहणार लमान तांडा वय चोवीस, नांदणी नाका धरणगुत्ती तालुका शिरोळ यांना सापळा रचून अनंतपुरा तालुका अथणी जिल्हा बेळगावी राहणार कर्नाटक येथून शिताफीने ताब्यात घेण्यात आले आहे. सदर गुन्ह्याबाबत आरोपीकडे चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिल्याने तिन्ही आरोपींना गुन्ह्याच्या कामी अटक करण्यात आलेली आहे. सदरचे आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी घरफोडी, जबरी चोरी, मोटरसायकल चोरी सारखे गंभीर गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय महेंद्र पंडित पोलीस अधीक्षक सौ कोल्हापूर, माननीय निखेश खाटमोडे पाटील अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज कॅम्प इचलकरंजी, माननीय डॉक्टर रोहिणी सोळंकी उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर विभाग जयसिंगपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, पोसई विशाल जगताप, पोलीस अंमलदार निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, मोहसिन कुलकर्णी, वैभव सूर्यवंशी या पथकाने केली आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.